मित्रांनो, आजची ही काही मिनिटाची मनापासूनची बातचीत जर तुम्ही पूर्ण मनाने ऐकली ना, तर कदाचित तुमची सगळी अवस्था, सगळं ओझं, सगळी गुंतागुंत जशी ढगाच्या आतून अचानक सूर्य बाहेर येतो ना, तशी एका क्षणात हलकी होईल. सगळी चिंता ब्रह्मांडाकडे सोपवा, सगळं ठीक होईल. ज्या गोष्टीसाठी तुम्ही रात्री आपली झोप गमावत आहात ना, ज्या चिंतांनी तुमचं मन दाबून ठेवलं आहे, कदाचित त्याच गोष्टी आज नंतर तुमच्या हसण्याचं कारण बनतील. फक्त एक विनंती आहे की हा व्हिडिओ मध्येच सोडू नका, कारण या गोष्टी फक्त ऐकायच्या नसतात, तर अनुभवायच्या असतात. आणि त्या एकदा अनुभवल्या ना, तर ज्या शांततेच्या शोधात तुम्ही इथे आला आहात, ती शांतता तुम्हाला नक्की मिळेल. चला तर आज मनापासून बोलूया. कधी लक्ष दिलं आहे का की आपण जेव्हा जन्माला येतो तेव्हा रिकाम्या हाताने येतो? कसलंच ओझं नाही, कुठलीही चिंता नाही, कुठलीही भीती नाही, की कुठलंही काहीच नाही, तर असतो तो फक्त विश्वास. पण जसं जसं आपण मोठं होत जातो ना, तो विश्वास हळूहळू चिंतेत बदलत जातो. लहान सहान गोष्टी मनात गाठी धरून बसतात आणि आपण विसरून जातो की हे मन, ही आत्मा कुठलाही तुरुंग नाही. आपण त्या पक्ष्यासारखे होतो ज्याच्याकडे उडण्यासाठी पंख आहेत, पण तरीही स्वतःलाच दोऱ्यांनी बांधून ठेवतो. कधी स्वतःला विचारलं आहे का की ज्या गोष्टीची तुम्ही चिंता करता त्या खरंच तुमच्या हातात आहेत का? त्या खरंच फक्त तुमची जबाबदारी आहे का? म्हणजे तुमचीच जबाबदारी आहे का? ज्या ब्रह्मांडाने तुम्हाला जन्म दिला तेच ब्रह्मांड प्रत्येक झाडाला पाणी देतं, प्रत्येक पक्ष्याला दाना देतं, प्रत्येक नदीला वाट दाखवतं. मग तेच ब्रह्मांड तुमच्या चिंतांना सांभाळू शकत नाही का? हाच तर सगळ्यात मोठा भ्रम आहे. आपण समजतो की सगळं आपल्यालाच करावं लागतं आणि आपलीच धडपड म्हणजे सगळं काही. आणि या धडपडीत आपण हे विसरतो की कधी कधी सगळं सोडून देणं हीच सगळ्यात मोठी धडपड असते. मनातल्या सगळ्या गाठी सोडवून सगळ्या चिंता ब्रह्मांडाकडे सोपवणं हाच एक खरा शांततेचा मार्ग असतो. कारण जोपर्यंत तुम्ही सगळं हातात धरून ठेवण्याचा प्रयत्न करता ना, तोपर्यंत तुमचे हात कधीच मोकळे होणार नाही. आणि हात मोकळे नसतील तर मग नवीन धरणार कसं?
म्हणून कित्येकदा तुम्ही म्हणता की मी प्रयत्न खूप केले, मी रडलो, मी धावलो, तरीही काहीच का झालं नाही? कारण तुम्ही सोडलंच नाही, तुम्ही विश्वास ठेवलाच नाही की तुमच्यापेक्षा हजार पटीने जास्त काम जाणणारी आणखी एक शक्ती आहे, जी तुमच्या नाडीपेक्षाही तुम्हाला जास्त ओळखते, जिच्याकडे तुमच्यापेक्षा चांगला आराखडा आहे. कोणी म्हणेल की हे सगळं पुस्तकातलं आहे, हे काही ज्ञान आहे नुसतं, प्रत्यक्षात नाही. पण मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, तुम्ही झोपल्यानंतर तुमचं हृदय कोण चालवतं हो? तुम्ही बेशुद्ध असताना तुमचा श्वास कोण चालू ठेवतं? प्रत्येक सूर्योदय कोण घडवतो प्रत्येक दिवशी? प्रत्येक रात्री चंद्राला आकाशात कोण धरून ठेवतं? अरे बाबा, हे सगळं जर तो सांभाळू शकतो आहे तर त्याच्यासाठी तुमच्या चिंता एवढ्या मोठ्या आहेत का? तर विश्वास ठेवणं ही एक कला आहे आणि ती हळूहळू शिकावी लागते. ब्रह्मांडावर विश्वास ठेवा. तुमच्या चिंतेला ब्रह्मांडाच्या कुशीत ठेवून द्या. त्याचा नियम सोपा आहे, जे सोडतात ना त्यांनाच तो देतो, आणि जे घट्ट पकडतात माझी चिंता, माझं हे, माझं ते, माझं दुःख, त्यांच्याकडून तो हळूहळू सगळं काढून घेतो आणि त्यांना दुःखच देतो. छोटीशी गोष्ट आहे हो, समजून घेण्याचा प्रयत्न करा. म्हणून जर तुम्हाला खरंच सगळं ठीक व्हावं असं वाटत असेल ना, तर आधीपासूनच ह्या सगळ्या भ्रमातून स्वतःला मुक्त करा की तुम्ही सगळं ठीक करू शकता. तुम्हाला तुमच्या प्रत्येक समस्येचं उत्तर माहिती नसतं. ज्याने तुम्हाला घडवलं त्याने प्रत्येक समस्येचं उत्तर आधीच तयार ठेवलेलं असतं. फक्त एवढं करा, तुम्ही मनावरचं ओझं उतरवा आणि त्याच्याकडे सोपवून द्या, सरेंडर करा. मनात म्हणा की हे ब्रह्मांड, मी आतापर्यंत जेवढं करू शकलो ते केलं, आता हे ओझं तुझं, तुला जे योग्य वाटेल ते कर, माझा विश्वास आहे. हे शब्द तुमच्यात एक अद्भुत शक्ती जागवतात. हा भाव तुमच्या भोवती एक कवच तयार करतो, ज्यामुळे दुःख थेट आतमध्ये शिरू शकत नाही. आणि हळूहळू तुम्हाला जाणवेल, ज्या गोष्टीसाठी तुम्ही रडत होता ती त्या आपोआप सुटत आहेत. जणू एखादा अदृश्य हात तुम्हाला सावरतो आहे, जणू एखादी न दिसणारी प्रकाश रेषा तुमचा मार्ग मोकळा करत आहे. आणि हा चमत्कार तेव्हाच घडतो जेव्हा तुम्ही म्हणता की आता सगळं तुझ्यावर. लक्षात ठेवा, चिंता कधीही तुमचं उद्याचं भविष्य सुधारत नाही.
ती आजचं भविष्य तुमचं म्हणजे आज बिघडवतो, वास्तव बिघडवतो, वर्तमान बिघडवतो. पण जे लोक विश्वास ठेवतात ना, त्यांच्या डोळ्यांमध्ये एक वेगळीच चमक असते, चेहऱ्यावर शांतता असते, कारण त्यांना माहिती असतं की त्यांचं ओझं आता त्यांचं राहिलेलं नाहीये. तर आज ठरवा तुम्ही, तुम्हाला असं हलकं व्हायचंय का, की स्वतःलाच थकवत राहायचंय? जे लोक सगळं स्वतःच उचलण्याचा हट्ट धरतात तर त्यांची पाठ लवकर वाकते, आणि जे ओझं सोडायला शिकतात तर ते नेहमी ताठ मानेनेच चालतात. तर आजपासून विश्वास ठेवा, तुमच्या आयुष्यात जे घडत आहे ना त्यामागे एक खोल योजना आहे आणि जे घडेल तेही मोठ्या योजनेचा भाग आहे. आता डोळे बंद करा आणि मनात अगदी म्हणा, हे आता सगळं तुझं, त्या ब्रह्मांडाचं. माझे आसू, माझी भीती, माझी मेहनत, माझी आशा, सगळं सगळं तुझं. आणि बघा तुमचं मन कसं हळूहळू हलकं होईल. कारण शेवटी तुम्ही तेच मिळवलं आहे ज्याचा तुम्ही शोध तुमचा आत्मा खूप वेळपर्यंत घेत होता, तो म्हणजे विश्वास. जर या शब्दांनी तुमचं मन थोडंही हलकं झालं असेल ना, तर नक्की खाली कमेंट करून नक्की सांगा की कोणती गोष्ट तुम्हाला सगळ्यात जास्त भिडली. आणि जर वाटलं की हे शब्द कुणाची तरी रात्र उजळवू शकतात, प्रकाश येऊ शकतात त्यांच्या आयुष्यात, तर नक्की शेअर करा. आणि आणखी जरूर डीपमध्ये शिकायचं असेल तुम्हाला आयुष्यात तर नक्कीच reiki शिका. आणि नुसतंच reiki नाही तर reiki ग्रँड मास्टरपर्यंत या, तुमचं आयुष्य बदलून जाईल. आणि ही सर्व शक्ती जी ब्रह्मांडाची आपण म्हणतो, ही शक्ती म्हणजेच reiki शक्ती आहे. तर नक्कीच आपण अशा प्रोग्राममध्ये भेटूया आणि पुढचं व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी तयार करेल. Thank you.